घटना आहे मंगळवेढेतील. आता ही घटना पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल ही किती वेडे आहेत. अक्षरशः एका वेडसर बाईला यांनी जाळलेलं आहे. त्यानंतर पुढे काय घडलं पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता नेमकं काय घडलं ते पाहूयात. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण राहत होते. चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास किरण या तेवीस वर्षीय विवाहितेने आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं होतं. या घटनेनंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी वियोगाने रडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. किरणच्या वडिलांनी तात्काळ पोलिसांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती केली. किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला. यातील विवाहित किरण सावंत किरण सावंत आणि तिचा प्रियकर वीस वर्षीय निशांत सावंत म्हणजेच दीर यांचे काही महिन्यांपासून अफेअर सुरू होते. विशेष म्हणजे या विवाहितेला दोन वर्षाची गोड मुलगी देखील आहे. आपण दोघे कायमचे पळून जायचे असं या दोघांनी ठरवले आणि त्यातूनच ही भयानक खुनाची स्टोरी रचली गेली. स्टोरी अशी होती की अक्षरशः एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी स्टोरी आहे. यामध्ये किरण हिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला. यासाठी गवताच्या गंजीत पेटवून मृत्यू झाल्याचे दाखवायचे असे ठरवले. मात्र यासाठी कोणाचा तरी मृतदेह यात असणे आवश्यक असल्याने किरण आणि निशांत यांनी बेवारस वेडसर महिलेचा शोध सुरू केला. आता आठ दिवसांच्या शोधानंतर पंढरपूरच्या गोपाळपूर जवळ एक वेडसर महिला तिच्या मुलाच्या शोधात फिरत असल्याचे निशांत याला दिसले. यानंतर त्याने तिला तिच्या मुलाला शोधून देतो असे सांगून पाटकळ येथील सावंत वस्ती येथे तो घेऊन आला. दोन दिवसांपूर्वी तिचा गळा दाबून खून करून घटनेदिवशी या गवताच्या गंजीत तिचा मृतदेह ठेवला आणि गवताची गंज पेटवून दिली. यावेळी त्यांनी किरणचा मोबाईल या मृत महिलेच्या अंगावर ठेवला. रात्री अडीच वाजण्याच्या सुमाराला गवताची गंज पेटवण्यापूर्वी किरणला घरातून बाहेर बोलावले आणि डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितले. यानंतर गंजी पेटवून निशांत निघून गेला. आग भडकली हे पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले आणि यात निशांतही सामील होता. या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह दिसल्याने किरण हिनेच आत्महत्या केली असून असे कुटुंबाला वाटले. मात्र किरणच्या वडिलांना संशय आल्याने पोलिसांनी तपास सुरू केला आणि या जळालेल्या मोबाईलवरून पोलिसांना संशय वाढला.
सुरुवातीला पतीची चौकशी केल्यानंतर पोलिसांना यात त्याचा हात नसल्याचे दिसले. नंतर मोबाईल सी डी आरवरून निशांतपर्यंत पोहोच पोलीस पोहोचले आणि निशांतने किरणच्या मदतीने केलेल्या या सस्पेन्स खून प्रकरणाचा उलगडा झाला. सध्या विवाहित किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फोनची सी डी आर चेक केल्यानंतर त्यांना एका तरुणावर संशय आला. पोलिसांनी लगेच या तरुणाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला या प्रियकराने आपणच या विवाहितेची हत्या केल्याचे सांगितले. यानंतर पोलिसांनी त्याला घटनास्थळी घेऊन जाऊ लागले असता त्याने पुन्हा घटनेची खरी कबुली दिली. ज्या विवाहितेची हत्या झाली आहे ती मेलेली नसून जिवंत आहे अशी माहिती त्याने म्हणजेच धीराने दिल्यानंतर पोलीसही बुचकळ्यात पडले. यानंतर प्रियकरास त्या विवाहितेला व्हिडिओ कॉल करण्यास सांगण्यात आले, तर दुसऱ्या बाजूने ती विवाहितच बोलू लागली आणि पोलिसांना धक्काच बसला. पोलिसांनी तातडीने हा प्रियकर आणि कराड येथे गेलेली ती विवाहित म्हणजेच दीर वहिनी यांना ताब्यात घेतले आणि संपूर्ण खुनाचा उलगडा झाला. अक्षरशः या घटनेनंतर मेंग मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथे ही घटना घडल्यानंतर अक्षरशः सगळ्यांना धक्काच बसला. म्हणजे हे दोघे किती वेडे आहेत बघा. यांना यांच्या डोक्यात कधीच कसं आलं नाही की एक दिवस आपण नक्की सापडणार आणि आयुष्यभर आपलं वाटोळं होणार. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.